हे बघा, ह्या साईचं घर असा मस्त भारी असं गावा. इकडे घरा बघा, मस्त असा भात इथे सुकत घातलेले आहे, सुकत घातलेली आहे एवढी आहे बघा, आजकाल भेटत नाही. तर आता आम्ही चाललो जामसंड्यात. टेंबे स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि यक्षिणी देवीचं दर्शन घेऊन आता. हाय, नमस्कार मंडळी. तर आम्ही असं गावात जामसंडे देवगडमध्ये. तर आता आम्ही चाललो गौरीच्या होणाऱ्या नवऱ्याच्या गावाकडे, त्यांचं घर बघूसाठी चाललो नाणेलीच्या.
नाणेली.
तर चला मग आता आपण भेटूया नाणेलीमध्ये. कसं कसं कुठून कुठून आम्ही जाणार ते बघा आणि साईचं आमचं घर पण बघा, आमच्या होणाऱ्या जावयाचं.
तर आता इकडे टेम्पो ट्रॅव्हलर केला बघा.
आता चायनी भाकरी खातो, भाजी नाही खातो आता.
तर आता आमची गाडी निघाली आहे पेट्रोल CNG भरून.
घेतो ना तो. चाय
आता आम्ही थेट इथून निघालो आहे डायरेक्ट कुडाळला, नाणेलीला.
हा कुकर का लावते.
आता मी इथून आता जामसंड्यातून निघालो आहे. देवगड निपाणी हायवेने आम्ही निघालो आहे आता. आता नांदगाव फाट्यावरनं आम्ही डायरेक्ट आपल्या हायवेला लागणार आहे, मुंबई गोवा हायवेला.
रस्ता बघतो ना, रस्ता बघतो ना ठरलेलं.
त्याच्यात काय
हा?
पोचून पाहू लागलो. ओंकारक लावतोय.
खंय पोचला आपण? रिंगडा थिएटर पोचलो आम्ही. आणि हे असं एका कणकवलीसून जामसंड्याक येऊक 1.5 तास लागलो. आता या पण बघा, आता या जाताना पण हे असाच आहे. गाडी किती हातात.
जामसंडकरांका आणू लाकडा.
4 दिवसात खाली करून टाकतो.
कोण ना आता? आता कोण ना इथे घरात बरा.
कशी रे कणकवली
सगळे देऊन टाकायचं.
Ring master.
Ring master. अगदी कोले कोले बी नाही खेळवीत.
कोले त्यानं आयच्या वाड्यात गेलंस ना, वाड्यासाठी ते दिवसाचे पण कोले फिरत असतो.
कोले कुत्रे मांजरा बिंजरा.
ए वागता तर उतर.
वागदाईला वागदाईला हा.
वळा बघूया तुका समजता.
गेलं ना घराचा रस्ता गेला तिकडे मागे है ना? नाही गेला नाही, हे कळसुलीत जाऊन गेला. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे रस्ता आहे आपला. तर आता आम्ही पोचलोय साळगावला. एक 15 मिनिटामध्ये आम्ही साईच्या घरी पोचतला.
आपला एखाद्या गावात गेला.
आकेरी रात्रीच खेळ चाले, याची शूटिंग झालेली इकडे नच. रस्त्याची कामं चालू आहेत. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे गाडी थांबली आहे. मस्त असे आतमध्ये गाव आहे ते छान, सिटीपासून आतमध्ये. रस्त्याचं काम चालू आहे. पोचलो आम्ही नाणेली.
आला घर, साई काकाचं घर आले भैया, साई काकाचं.
ये काय?
हो मग.
सांग, साई काकाच्या घरी पोचलोय आम्ही.
आम्ही साई काकाच्या घरी पोचलाय.
आता उतरतोय. साई काकाचा भाऊ आमका घेऊन गेलो.
पुढे जाऊन आम्हाला.
साईच्या गावाला पोचलोय नाणेलीमध्ये. हे बघा, ही आमची गाडी आहे. आता साईच्या घरी चाललो आम्ही. येते मागसून दाखवतो.
तू बाटली घेऊन खाय त्याला गाडी ठेवू तुला फोन.
हे बघा, ह्या साईचं घर असा मस्त भारी असं गावा.
चला.
ह्या साईचं घर हा, आमच्या गौरीचा घर. बरोबर 2.5 तासांनी आम्ही पोचलो इथे. आता आम्ही ना चाललो माझ्या वागद्यातली ह्यांची माझी नणंद आहे चुलत, तिच्याकडे चाललो त्यांच्या घरी. त्यांचं गाव बघ किती छान आहे, मस्त असं झाडं झुडपात ना मस्त असे रस्ते आहेत. बाबू साईडला राहा.
डायरेक्ट म्हणजे इस्कटूनच टाकतात टाकताना.
आणि पोचतो आता नीलमच्या घरी, निलिमाच्या घरी पोचतो. इकडे घरा बघा, मस्त असा भात इथे सुकत घातलेला आहे, सुकत घातलेली आहे. एवढी आहे बघा, आजकाल भेटत नाही. तुळस पण पहिल्या काळातल्या मातीच्या. काय नाही करत याचं काय ना, मस्त वाटतं गार एकदम ना. म्हणते आमका फोटो काढू की.
चौकाशी चौकाशी.
गावात नाही एकदम, म्हणून ते सिरियल बिरियलचे जास्ती चालतात शूटिंग. त्यांका अशीच लोकेशन पाहिजे असतं. हा रात्री काय अशी एकदम जंगल आहे. साईच्या पप्पांनी पण मध्ये पोल्ट्रीचं हे केलं नाही, काय माहित हा की बंद केलं साईच्या पप्पांनी.
पत्र गेलास, पत्र गेलास. हा मग ठे ठे ठे.
थांब जरा.
चला आता आम्ही चाललो परतचा बॅक टू जामसंडे आणि मी back to Kankavli, back to Mumbai आणि बाकीची जामसंडे.
बरे सीट.
Return journey.
मागे जरा सीट उकला जेवू.
केलं.
चला मॅडम मॅडम मॅडम, चला तिकीट तिकीट तिकीट, चला तिकीट तिकीट.
हे घेऊ नको. हे बाजूच बाजू.
तिकीट, पैसे पैसे द्या बोलते की क्रिशांक.
अरे दाबून दिली असती. हा, हलवी गाडी होती ना.
तर आता आम्ही पोचलो येताना हैसर टेंबेस्वामी महाराज आहेत त्यांच्या मठामध्ये, मानगाव कुडाळ. आता हे मंदिर आहे इथे यक्षिणी देवी मंदिर. मस्त असं कोरीव काम केलेलं जुन्या काळातला मंदिर असा.
आणि पायावर पाणी होता. काय येता
मंदिरात जाताना पहिले हा पाय धुवायचे आणि मग जायचं.
पाणी चालू ठेवलं.
का चालू ठेवलं?
भरपूर दुखले, लयच केस असता.
हम्म.
ते पाहिजे ते बाबा.
हे नंतर जाताना जाताना जाताना.
क्रिशांक इकडे सांगतोय की खेळणं पाहिजे पण. क्रिशांक, कुठे आले आपण? हा, कुडाळला आलोय, मानगाव. छान असं मंदिर आहे इथे, यक्षिणा देवी. यक्षिणी देवी प्रसन्न.
काय सांगूया? आयुष्य, आयुरारोग्य, सुख, समृद्धी, सौख्य, वैवाहिक जीवनात त्यांच्या प्राप्त.
टेंबे स्वामी महाराजांचे जन्मस्थान आहे इथे, तिथे चाललोय आता आम्ही.
ठीक आहे, थंयच जाणार.
तर आता आम्ही चाललो जामसंड्यात. टेंबे स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि यक्षिणी देवीचं दर्शन घेऊन आता आमचा प्रवास असतलो डायरेक्ट माणगाव ते देवगड. आम्ही मध्येच उतरतलो, कणकवलीत जाणार, कणकवलीसून डायरेक्ट दिवा.
बरोबर वाजी.
माझ्यावर उभा राहा.
थोडा वेळ घालवतो.
अरे टिपराचा नेलेला आज. ए इकडे, ए इकडे.
अरे ती गाडी.
आता इथून आम्ही चाललो आहोत दत्त मंदिरमध्ये. आमका माहीत नव्हता. आमच्या शाळेतले शिक्षक भेटले भरपूर वर्षांनी, त्यांच्यानी सांगितल्याने हे दत्त मंदिर असा माणगावचा फेमस. आता तकडे चालला होता आम्ही. तुम्ही पण दर्शन घ्या.
आता हे बघा तुम्ही.
हा, इथे क्रिशांक हे बघा, हे इथे माणगावचा ह्या दत्त मंदिर असा फेमस असा या भरपूर. हे बघा मंदिर. आता तिथे अलाउड हा की नाही माहीत नाही, शूटिंग करूचं बघूया. हे बघा इथून लांबून बघा, ही अशी मस्त अशी दीपमाळ, किती छान असं तुळस. आणि आतमध्ये इथून दत्त महाराजांचे मंदिर आहे.
बाबूचं दुकान आणून ठेवतोय बाबूचं दुकान. आता येऊन गेलो वाट बघितलं ना.
मस्त असं ऐसपैस अशी मस्त साईडला अशी जागा आहे आणि मस्त शांत वातावरण आहे एकदम. भरपूर भाविक जण आहेत ते येत आहेत. मोबाईल आतमध्ये अलाउड नसल्यामुळे आम्ही काही व्हिडिओ नाही केला, पण छान अशी बघाल तुम्ही वास्तू आहे आतमध्ये, काम पण छान आहे मस्त असं.
तुम्ही विहिरी पण बघली असणार तुम्ही.
विहिरी नाही बघितली, तिथे अलाउड नाही आहे शूटिंग करणं, त्याच्यामुळे काही शूट नाही करता आलं. इथे पण हे दत्त स्वामींचंच इथे मंदिर आहे, गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो आहे जामसंड्याच्या दिशेने. बाकीचे सगळे जामसंड्यात जाणार आहे आणि मी जाणार आहे कणकवलीला.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता कणकवलीला पोचलो आहे. माणगाववरनं सगळं देवदर्शन करून आम्ही आता कणकवली स्टेशनला उतरलो आहे. बाकीची आमची जी मंडळी आहे ती गेले जामसंड्याला घरी. आणि आता इथे आम्हाला राकेश आणि गौरी दोघं जण येणार आहेत. ते 1-1.5 तासाने देवगडवरून डायरेक्ट देवगड बसने इथे कणकवलीला उतरतील. तोपर्यंत आम्ही इथे वेटिंग करतोय. बँगलोर गाडी आहे आमची रात्री, बँगलोर ट्रेन. त्या बँगलोर ट्रेनने आम्ही जाणार आहे मुंबईला डायरेक्ट दिवा, ठाण्यावरनं दिवा. तर बघा आजचा प्रवास आणि आजचा आमचा कार्यक्रम कसा झाला ते तुम्ही बघू शकता. तिकडे आता गौरी आणि क्रिशांकचे पप्पा Rakesh Ghadigaonkar हे आता आलेले आहेत जामसंड्यातून. आता रिक्षातनं उतरले आहेत. आता मी एकत्र होणार इथे आणि इथून आम्ही ट्रेन पकडणार. रात्री 9ची आमची मँगलोर ट्रेन आहे. मँगलोर ट्रेनने आम्ही जाणार आहेत गावात, मुंबईला दिव्याला. गावावरून आता हा प्रवास असेल असा. रात्र असल्यामुळे काय ट्रेनमधलं तर बाकी काय दाखवू नाही शकत आहे. हे बघा, Rakesh Ghadigaonkar आणि आमची नवरी गौरी यांचं आगमन झालेलं आहे कणकवलीमध्ये.
आम्ही आता देवगडवर जामसंड्यावरून वेंगुर्ला ST पकडून 5 वाजता निघालो. आता उतरलो कणकवलीला उतरून.
आता तुम्ही बघणार रस्ता आता हे.
आमच्या पप्पांनी नाश्ता घेऊन आलेत आम्हाला, आहे ना?
नाश्ता वगैरे घेऊन आलो. तर आम्ही कणकवली रेल्वे स्टेशनच्या समोरच हॉटेलमध्ये इथे नाश्ता करायला आलोय. आंबोळी आणि इथे कटवडा घेतलाय. समोर कणकवली रेल्वे स्टेशन, नाश्ता करतोय. तर क्रिशांक घाडीगावकर आता इथे गार्डनला आलेत खेळायला. कणकवली railway station. तर इकडे लहान मुलं सर्व खेळत आहेत, तर त्याला पण खेळायचं होतं, तो माझी वाट बघत होता. बघा. राणीची बाग, विंदाची बाल सर्कल बघा. हा बघ इथे खेळते.
पप्पा असं फिरव ना. दादा गेला. दादा गेला. दादा गेला.
या साईडला प्राणी संग्रहालय आहे, थोडंसं प्राणी इथे घसरगुंडी.
अरे स्टॉप कर.
तर इकडे बघा प्राणी आहेत. या साईडला लेपर्ड, इकडे थोडा काळोख आहे. इकडे घसरगुंडीला आलाय खेळायला. त्या क्रिशा इकडे आलाय घसरगुंडी खेळायला साईडला, तिकडचं इकडून आलाय पळत पळत. तो बघ.